नमस्कार, मी इंदिरा News Uncutच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्य सरकारने लागू केलेल्या एकीकृत विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियमावलीमधील वाढीव चटई क्षेत्र निर्देशांकांच्या तरतुदीमुळे शहरात उंच इमारती उभ्या राहणार आहेत. यामुळे नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या पायाभूत सुविधांवर भार वाढणार आहे. यामुळे शहर कोलमडेल अशी भीती माजी खासदार वंदना चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी येरवडा ते कात्रज हा 20 किलोमीटर लांबीच्या बोगद्याचा प्रकल्प प्रस्तावित केला होता. हा बोगद्याचा प्रकल्प व्यवहार्य नसून खर्चाच्या दृष्टीने देखील परवडणारा नसल्याने महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी सांगितलंय. भूमी अभिलेख विभागातील भूकर मापकांची 903 रिक्त पदं भरण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून यासाठी आजपासून ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. लोहगाव हवाई तळावरील लढाऊ विमानांचे चित्रीकरण समाज माध्यमांवर व्हायरल झाल्याने हवाई सुरक्षा धोरणांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आळंदी देवस्थानने पुढाकार घेतलाय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 21 लाखांचा धनादेश आळंदी देवस्थानने सुपूर्द केलाय. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हा धनादेश देण्यात आला. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी मतदार नाव नोंदणी मोहिमेला सुरुवात झाली असून येत्या 2 ते 3 दिवसात ऑनलाईन मतदार नोंदणीची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नवरात्रोत्सवात महिलांचे दागिने हिसकावण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून पुण्यात सार्वजनिक ठिकाणी महिलांना टार्गेट केल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. परदेशात पसार झालेल्या गुंड निलेश घायवळसह त्याच्या कुटुंबियांची आणि संबंधित कंपनीची 10 बँक खाती पोलिसांनी गोठवली आहेत. दुकानाबाहेरील शेड अनधिकृत असल्याबाबत महापालिकेत तक्रार करणार आहे असं म्हणून दुकानदाराकडे 50,000 रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी युवक काँग्रेसच्या प्रदेश सचिवासह दोघांना पिंपरी पोलिसांनी अटक केली. हा प्रकार पिंपरी कॅम्प परिसरात घडलाय. आणि पुढील वर्षी लता मंगेशकर यांच्या नावाने पुण्यामध्ये 40 एकर परिसरात आशियातील सर्वात मोठं रुग्णालय उभारण्यात येणार आहे असं ज्येष्ठ संगीतकार गायक पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी सांगितलं आहे. या बातमीचा वेळ झाली पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.